विद्यार्थ्यांकडून हजारो रुपये लुटून विद्यार्थ्यांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार Shri Sai Institute of Management and Research Chikalthana येथे समोर आला आहे.
Shri Sai Institute of Management and Research या संस्थेमध्ये विविध जिल्ह्यातून विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला असून या संस्थेच्या छोट्याशा कॅम्पसमध्ये अजून दुसरे राजर्षी शाहू महाविद्यालय नावाचे महाविद्यालय सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. MCA, MBA, B pharmacy या प्रकारचे अभ्यासक्रम येथे आहे. या संस्थेने नियम आणि अटींची पूर्तता न केल्यामुळे विद्यापीठ संलग्नता रद्द करण्यात आली होती. त्यामुळे विद्यापीठाची कुठलाही कागदोपत्री व्यवहार नसताना सुद्धा या संस्थेने विद्यार्थ्यांकडून हजारो रुपये लाटले असल्याची धक्कादायक माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. 4 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता विद्यार्थ्यांची BCA ची परीक्षा होती, परंतु विद्यार्थ्यांना हॉल तिकीट अद्यापर्यंत मिळाले नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे विद्यार्थी याबाबत जाब विचारण्यासाठी संस्थेत गेले असता संस्थेला टाळं असल्याचं निदर्शनास आलंय. या प्रकरणी विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी सिडको पोलीस ठाणे येथे तक्रार नोंदवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ येथे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले नाही पाहिजे यासाठी विद्यार्थ्यांनी निवेदन दिले आहे. त्यावर प्र कुलगुरू यांनी सांगितले की 22 डिसेंबर रोजी अकॅडमिक काउन्सिलमध्ये प्रकरणाबद्दल विद्यार्थ्यांच्या परीक्षेविषयी जे काही निर्णय होईल त्याप्रमाणे कार्यवाही करू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. मुळातच विविध जिल्ह्यातून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर अजूनही टांगती तलवार असल्याचं चित्र दिसून येत आहे. विद्यार्थ्यांनी MIDC police ठाण्यात या प्रकरणाची तक्रार दिली आहे.
मी माझी परिस्थिती सांगते. मला आई वडील दोन्ही नाहीये. मी माझ्या स्वतःच्या जीवावरती शिक्षण करत होते. कंपनीमध्ये काम करून मी त्यांची फीस भरली 10,000 रुपये. त्यांनी त्या दिवशी कॉल केला. मी त्यांना म्हटले एक्झाम फॉर्मचं काय सर? सर काय म्हटले की दीदी फक्त तू फीस भर, पैसे भर, एक्झाम फॉर्मचं तुला हॉल तिकीट भेटेन, ती माझी जिम्मेदारी. का भेटत नाही आम्हाला हॉल तिकीट? का आमची फीस देत नाही येते?
आज काय कळालं, आज कशासाठी आले?
आणि आज 10 वाजता पेपर असं कळालं. युनिव्हर्सिटीची नोटीस आलेली आम्हाला. सगळ्या कॉलेजचे 4 तारखेला पेपर होते आणि आमच्याच कॉलेजचे का नाही झाले?
नाही, ही आयडिया कोणालाही नव्हती.
नाही सरने आयडिया दिली होती की हा भेटल भेटल, पण आणखी भेटत नाहीये. आता आमची मागणी आहे की आमचे पेपर व्हायला पाहिजे, आमचं बॅक नाही लागलं पाहिजे.
हे श्री साई इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी आहेत. आज त्यांचे एक्झाम होते सकाळी 10 वाजता. काल संध्याकाळीच त्यांना हॉल तिकीट भेटणं अपेक्षित होतं, पण ज्यावेळेस पालक आणि विद्यार्थी तिथे गेले तर त्यांना हॉल तिकीट तर भेटलं नाही आणि स्टाफही भेटला नाही, म्हणून त्यांना युनिव्हर्सिटीमध्ये गेले. युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यावर कळलं की त्यांना कॉलेजनं फीस तर घेतली पण त्याचं रजिस्ट्रेशन हे युनिव्हर्सिटीमध्ये केलं नाही. त्याच्यानंतर काही विद्यार्थी सकाळपासूनच कॉलेजवर गर्दी केली, काही रडायला लागलेत. काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना स्वतः काम करतात आणि ऍडमिशनची फीस भरलेली आहे. आम्ही स्वतः ज्यावेळेस आम्हाला युवा मोर्चा म्हणून, भाजपा युवा मोर्चा म्हणून आम्हाला कळलं, आम्ही तिथून बघतो सगळं लॉक आहे कॉलेजला आणि ते फेक फेक उत्तर देत आहेत. तिथले कांबळे म्हणून एक टीचर आहेत, संगपाल कांबळे, लक्ष्मण गायकवाड आणि मालक जे आहेत विक्रांत जाधव, या तिघांनी मिळून यांच्याकडून कॅश स्वरूपात व ऑनलाईन स्वरूपात न पावती देता 1,10,000 रुपये वसूल केलेले आहेत.
आमची मागणी अशी आहे की त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करून ते कॉलेजची मान्यता रद्द करावी. त्यामुळेच आम्ही आता आंदोलन उभारणार या गोष्टीचं की त्यांचं जे बॅकलॉग नाही पडलं पाहिजे. चला, एक आता हा तर टाइम होऊन गेला की सकाळी 10 वाजता एक्झाम होती, हा टाइम गेला, पण उद्या ही गोष्ट घडता कामा नये. उद्या ही एक्झाम रेग्युलर मध्ये झाली पाहिजे आणि आजचा जो जो पेपर आहे तो सगळ्यात शेवटच्या पेपरमध्ये ऍडजस्ट केला पाहिजे.